नंबर 1 हा स्वानंद शिरगुप्पे आणि सचिन पवार यांच्या संदर्भामधला हा विषय आहे. ते या ठिकाणी पुन्हा या नगरपालिकेमध्ये निश्चित त्यांनी रजा टाकून ते गेलेत, सक्तीच्या रजेवरही ते गेलेत, त्यामुळे त्यांचा विषय संपलेला आहे. त्यानंतर रणजित मारुती वाडकर हे जे दुसरे अधिकारी टाउन प्लॅनचे होते त्यांना या कार्यमुक्त केलेलं आहे आणि त्यांचं निलंबन केलेलं आहे. त्यामुळं ह्या टाउन प्लॅनिंगमधला हा एक भ्रष्ट अधिकारी याचं निलंबन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर रवींद्रनाथ तडाखे हा दुसरा ह्या ठिकाणचा जो अधिकारी होता PMAY मधला, त्याला सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे, म्हणजे सस्पेंड, त्याला पूर्ण सेवेतून बडतर्फ करण्यात आलेला आहे. नंतर पाचवा जो कर्मचारी होता संतोष दिलीप शिंदे, हा टाउन प्लॅनिंग पालिकेचा स्थायी कर्मचारी आहे, तर त्याचीही या टाउन प्लॅनिंगमधून आपण बदली केलेली आहे. त्यालाही या ठिकाणी आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. त्याचीही खातेनिहाय चौकशी होणार. आज आचारसंहितेचा टेक्निकली प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट की हे यामध्ये खातेनिहाय चौकशी होऊन निश्चितपणे ह्या बदल्या तर ह्या झाल्या, दोघा जणांचं बडतर्फी सुद्धा झालेले आहे, बाकीच्यांना सक्तीच्या रजेवरही पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे डिपार्टमेंटली इन्क्वायरी लागून निश्चितपणे 4 तारखेनंतर त्यांचं सस्पेन्शन ऑर्डर आपल्याला हाती येईल.